पाण्याचे महत्त्व कळायला दुष्काळात फिरावं लागतं. पाण्याचे महत्त्व समजण्यासाठी दुष्काळात फिरावं लागतं आणि स्वतःची किंमत समजायला मात्र आणि स्वतःची किंमत समजायला मात्र त्या आध्यात्मिकतेकडे वळावं लागतं, आध्यात्मिकतेकडे वळावं लागतं. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण या लीळाचरित्राच्या माध्यमातून तो परब्रह्म परमेश्वर अवतार सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी या मनुष्य जीवाला, या जीवाची काय किंमत आहे आणि आपण आपली किंमत कशी ओळखावी ती आपल्याला कशा प्रकारे सांगितलेली आहे ते आपण या लीळाच्या लीळाचरित्राच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी आपल्याला अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचप्रकारे स्वामींचं एक वचन आहे. स्वामी या वचनातून सांगतात, जीव हा सर्व अधिकारी आहे, जीवाला सर्व गोष्टीचा अधिकार आहे. जीव चांगलं करू शकतो, वाईट करू शकतो, जीव चांगलंही करू शकतो आणि वाईटही करू शकतो, अशी शिकवण स्वामींनी आपल्या भक्तिजनाला सांगितलेलं आहे. असं निरूपण स्वामी भक्तिजनाला करत होते. पण जीवानं मात्र चांगलंच निवडायला पाहिजे. या जीवाला आपली स्वतःची किंमत समजण्यासाठी, आपली स्वतःची किंमत वाढवण्यासाठी त्यांनी कशा प्रकारे कोणत्या संगतीत राहावं हे सुद्धा स्वामींनी आपल्याला लीळाचरित्राच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. या अतिशय धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक मानवाला, प्रत्येक जीवाला या दुःखातून निवृत्ती व सुखाची प्राप्ती मला व्हावी अशी आशा, असा ध्येय हे प्रत्येक मानवाचं, प्र प्रत्येक मनुष्याचं, प्रत्येक मनुष्य जीवाचं आहे. आणि त्यासाठी माणूस धडपडसुद्धा करत असतो. पण आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, जीव हा सर्व अधिकारी आहे, जीवाला सगळ्या गोष्टीचा अधिकार आहे, जीवाला तो सुखसुद्धा, तो त्या सुखाचा सुद्धा जीव अधिकारी आहे. एवढंच नाही तर ते परमेश्वराचं शाश्वत सुख सुख घेण्याचा सुद्धा अधिकार मात्र या जीवालाच आहे. पशुयोनीतील प्राण्याला तो अधिकार नाही, पण मनुष्य जीवाला मात्र हा अधिकार आहे. जसं ज्या प्रकारे परिसराचा स्पर्श होताच लोखंड हे सोनं होतं, तो तसा सोने होण्याचा अधिकार फक्त लोखंडाला आहे, खापराला किंवा दगडाला नाही. तसाच तो मोक्षाचा अधिकार फक्त आणि फक्त जीवालाच आहे असं स्वामी आपल्याला सांगत असतात. पण त्या जीवनाचं सोनं कसं करावं, त्याची आपण किंमत आपल्या मनुष्य जीवनात येऊन कशा प्रकारे वाढवावी हे स्वामी आपल्याला सांगत असतात. आपली किंमत जर आपल्याला वाढवायची असेल, आध्यात्मिक क्षेत्रात असो की तुमच्या दैनंदिन दिव जीवनामध्ये असो, तुमच्या रोजच्या जीवनामध्ये असो, तुम्हाला तुमच्या स्वतःची किंमत वाढवायची असेल तर तुम्ही चांगल्या संगतीत उठणं बसणं असणं हे मात्र अतिशय आवश्यक आहे. उदाहरणार्थ जर घेतलं ना, एक पाण्याची बॉटल असते, ते पाण्याची बॉटल वेगवेगळ्या ठिकाणी त्याची किंमत वेगवेगळी असते. तशा प्रकारे तुमची सुद्धा किंमत जागा बदलली की किंमत बदलत असते. एक पाण्याची बॉटल दुकानावर दहा रुपयाला वीस रुपयाला भेटते, हॉटेलमध्ये गेलो त्याच्यापेक्षा जास्त आणि मोठ्या हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर अजून जास्त महाग भेटते. त्या प्रकारे आपण ज्या जागेवर उभं टाकतो, आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी ती जागा कसली आहे त्यावर आधारित आपली किंमत ठरत असते. त्यामुळे आपण कुठे जाऊ नये, कोणत्या संगतीत राहू नये हे सुद्धा आपल्याला या लीलाचरित्राच्या माध्यमातून स्वामींनी सांगितलेलं आहे. मानव हा समूहप्रिय प्राणी आहे, तो एकटा राहू शकत नाही, त्याला सोबत हवी असते आणि तीही माणसाचीच. आणि त्याच माणसाच्या संगतीमध्ये त्याचं हित सामावलेलं असतं. त्याच माणसाच्या कृतीतून, त्यांच्या वागण्यातून माणूस त्याचे व्यक्तिमत्व जो त्या माणसाच्या ठिकाणी त्या जिथे राहतो त्याच्यावरच आधारित असते. उदाहरणार्थ जर घेतलं तर माती, माती तीच असते, पण त्याच मातीला वीटभट्टीची वीटभट्टीची जर संगत लागली तर तिची वीट तयार होते आणि तीच माती जर कुंभाराकडे गेली की तिचं सुंदर एक माठ तयार होतं. आणि माती त्याच ठिकाणी राहिली, एकाच ठिकाणी राहिली तर ती माती ही मातीच राहते, तिच्यात काहीच रूपांतर होत नाही. आणि या मातीचं मात्र ती त्या जागेवर गेली ना, त्यानुसार तिची किंमत ही ठरलेली असते. आणि तसंच तर जीवनाचं, या मानवी जीवनाचं आहे. माणूससुद्धा ज्या ठिकाणी जिथे राहतो, ज्या ठिकाणी ज्या संगतीत राहतो त्याच्यावर मानवाची किंमत ही ठरलेली असते. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पायी प्र परिभ्रमण करीत असताना घोडाचोडीच्या शिष्याबरोबर त्या किश किष्कंदी पर्वताकडे निघाले. दररोज पायी प्रवास चालू होता. स्वामी मध्यान्हकाळी भिक्षाविधी करत व त्या घोड्याचोडीचे शिष्य चाटणी करत. चाटणी म्हणजे मिळालेली भिक्षा लगेच चाटून खाणे. एके दिवशी एका गावामध्ये हे घोडाचोडीचे शिष्य चाटणी करत होते, तेव्हा एका घरी तेथील एका बाईने खुरसाळपणाने मुद्दाम होऊन त्या पातेल्यातली गरम गरम आंबील आणली आणि त्या घोडाचुडीच्या शिष्याच्या हातावर ओतली. त्याला ती त्या गरम आंबीलमुळे त्या शिष्याचे हात भाजले होता, त्याला पोळायला होतं. त्यानं पटकन तिथेच ती चाटणी केली, तिथे खाऊन टाकली आणि भाजलेला हात हे तिथीलच त्या भिंतीला असा पुसून दिला होता. तेव्हा त्या घोड्याचुडीच्या शिष्याला खूप राग आला, क्रोध आला होता आणि त्याने जल जाओ असं म्हणलं. तेव्हा सगळं गाव हे जळायला लागलं होतं. त्या बाईच्या घरामध्ये आग लागली, एकामागे एक सगळीकडे आगीचा भडका उडाला होता. त्या घरास आग लागल्यामुळे त्याच्या शेजारचे घरही पेटले होते. सगळे हा हा म्हणता गावातील सर्व घरे पेटली होती. सगळीकडे हाहाकार झाला. अनेक गाई गुरे पशु पक्षी त्या आगीच्या भक्ष भक्ष्यस्थानी पडले होते. सगळीकडे धावपळ चालू होती. सगळे लोक, गावातली लोक आपला जीव वाचून तिथून पळण्याचा प्रयत्न करत होते. आणि या घोडाचुडीच्या शिष्यांना वाटले आणि इकडे या घोडाचुडीच्या शिष्यांना वाटले आपण फार मोठा पराक्रम केलेला आहे, म्हणून ते हसत हसत ते स्वामीकडे आले. तेव्हा स्वामी त्यांना अज्ञानपणाने विचारतात, तो तर परब्रह्म परमेश्वर सर्व जाणता आहे, पण तो परमेश्वर त्या घोडाचुडीच्या शिष्याला विचारतो, कारण स्वामीला वाटतो याला जरा तरी दया येत असेल, त्याला त्याचा पश्चाताप तरी वाटत असेल. त्याला तेव्हा किंचित पश्चाताप सुद्धा नव्हता. तेव्हा स्वामी त्याला विचारतात, अरे काय झालेलं आहे इथं? तेव्हा तो शिष्य हसतो आणि स्वामीला म्हणतो, स्वामी ही जर गावामध्ये जी आग लागली ना ती माझ्यामुळेच लागलेली आहे, असा हा तो सगळा वृत्तांत स्वामींना सांगतो. स्वामी म्हणतात, तुम्ही महात्मे आहेत. अरे हो अहो तुम्ही महात्मे आहेत ना, एवढी थोर भूत हिंसा तुम्ही केली तरी तुम्हाला कि तरी सुद्धा एवढी हिंसा करून सुद्धा तुम्हाला किंचित सुद्धा दुःख वाटत नाही आणि खुशाल तुम्ही हसत आहात. आम्ही आता तुमच्यासोबत येणार नाही, असे म्हणून त्यांची सोबत स्वामींनी सोडून दिलेली होती आणि स्वामी तिथून वृद्धपूरला आले होते. त्या महात्म्याने हिंसा केली आणि स्वामींनी मग त्या महात्म्याची मात्र साथ सोडली होती. अशा प्रकारे स्वामींनी या लीळेतून आपल्याला संदेश दिलेला आहे दिलेला आहे. ज्या संगतीत आपण राहतो ना तशीच आपल्याला किंमत भेटते. त्याच प्रकारे आपली किंमतसुद्धा त्या संगती संगतीवर अवलंबून असते. आणि या जीवनामध्ये आपल्याला आनंदी राहायचं असेल तर कधीही आपण कोणाचा द्वेष करू नये. आपण साधे जीवन जगावे, दिखावा करू नये. या जीवनामध्ये आनंदी राहायचं असेल तर आपल्या कामाकडे लक्ष द्यावे. आपल्याला आपली किंमत कशात वाढवायची यावर आपलं लक्ष केंद्रित असणं गरजेचं आहे. ही शिकवण स्वामींनी या लीळेतून दिलेली आहे. आणि इथे ना प्रत्येक जण हा आपण मोठं व्हावं, आपली उंची मोठी झाला पाहिजे, आपण इथे सगळ्यात आपल्याला मान सन्मान भेटला पाहिजे, अशी वस्तुस्थिती या धाव धावपळीच्या जीवनामधील आलेली आहे. समाजात आपल्याला मान प्रसिद्धी मिळाली पाहिजे याच कारणाने धडपड करत असतात, मात्र त्यासाठी आपल्याला आपल्याला असं काही काम करावं लागतं जे आपल्याला आहे त्यापेक्षा वेगळं वेगळा रस्ता पार करण्यास मदत करेल आणि त्या कामाच्या प्रसिद्धी मिळेल तेव्हा त्यातून या समाजामध्ये आपली किंमत तथा आपली उंची वाढेल. यासाठी उदाहरण दाखल सांगायचं जर झालं तर दूध दूध हा पदार्थ आपल्या रोजच्या गरजेच्या पदार्थातील आहे. त्याची त्याचा बाजारी बा त्याचा बाहेरील किंमतसुद्धा त्याची सर्व ठिकाणी बऱ्यापैकी सारखीच असते. मात्र तेच दूध ते जेव्हा फाटते अर्थात नासते तेव्हा त्याचा उपयोग हा त्याचा उपयोग हा कमी होत जरी असला ना तरी त्याची किंमत मात्र नक्कीच वाढलेली असते. त्या नासलेल्या तथा फाटलेल्या दुधापासून दही, पनीर, लोणी, ताक, श्रीखंड, रबडी असे महागडे पदार्थ तयार करण्यात मदत होते. म्हणजे साठ सत्तर रुपये इतक्या किमतीचे दूध दोनशे तीनशेपेक्षा जास्त किमतीचे होऊन जाते. तेच आपल्या या आयुष्यामध्ये आपल्याला आपली किंमत जर वाढवायची असेल तर लोक करतात त्यापेक्षा वेगळं काहीतरी करावं लागतं, तेव्हा आपली किंमत या समाजात राहते. आधी चंदनाची किंमत भरपूर आहे, पण त्या चंदन चंदनाची किंमत कशामुळे आहे? त्याला आधी झिजावं लागतं म्हणून त्या चंदनाची किंमत आहे. माणसाचंही तसंच आहे, तो कष्ट करून झिजतो आणि तो त्या ह्याच्या आणि तो त्या मान सन्मानाची उंची रात्रंदिवस मेहनत करून झिजून ती प्राप्त करून घेतो. महाभारतातील प्रसंग जर आपल्याला सांगायचं झालं तर अर्जुन अर्जुनाला महाभारतामध्ये महायोद्धा मानला जात होता. त्याची किंमत ही खूप मोठी होती. त्याची किंमत ही धनुर्धारी अर्जुन म्हणून खूप मोठी होती.
पण त्यासाठी त्याच्या मागील कष्ट, त्याच्या मागील त्याची मेहनत, त्याच्या मागील तो जो त्या क्रिया करण्यासाठी जो झिजला ते महत्त्वाचं आहे. आणि स्वामींचं हे सूत्र जीवाच्या कल्याणासाठी आहे. जीव सर्व गोष्टीचा अधिकार आहे, जीवाला सगळ्या गोष्टीचा अधिकार आहे. आणि असे हे परमेश्वराच्या स्वरूपातलं औदार्य गुणाचं महात्म्य आपल्याला सांगत आहे. आणि केवळ भक्ताला डोळ्यासमोर ठेवून सर्वज्ञांनी उच्चारलेलं हे सूत्र आहे. परमेश्वर हा भक्ताची उत्कट इच्छा पूर्ण करतो. जीव हा सर्व गोष्टीचा अधिकारी आहे, जीव काहीही करू शकतो असा या सूत्राचा अर्थ आहे. दानी माणसाच्या उदारतेचं आपण सतत कौतुक केलं आहे आणि अशा माणसावर आणि कोणत्या नाही तर आपली उंची वाढत असते, मानवाची उंची वाढते त्याच्या गुणाने, त्याच्या कर्तृत्वाने. आणि अशाच थोर महापुरुषांच्या थोर माणसावर आपण कथा कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत, त्या आपण वाचन केलेल्या आहेत, त्यांच्यावर पवाडेसुद्धा केले. दानाच्या श्रेणीमध्ये महाभारतात कर्णाचं सर्वात स्थान उंच आहे. सर्वांपेक्षा हे स्थान मात्र उंच आहे, कारण त्याच्याकडे एक गुण होता, तो सगळ्यांपेक्षा वेगळा होता. कर्णासारखा दानी त्या काळी कुणीच नव्हता. दा दातृत्व गुणाने कर्ण अजर अमर झाला, तो मृत्युंजय झाला आहे. कुंतीला दिलेल्या वचनात त्याने चार पांडवांना जीवनदान दिले. ज्या शक्तीने तो अर्जुन तो कर्ण अर्जुनाला मारणार होता ना, तो बाणही त्याने दुर्योधनाला त्या घटत घटोत्कचला मारण्यासाठी दान दिला. कर्णात अनेक दुर्गुण असताना सुद्धा तो लोकप्रिय झाला. एका गुणाने तो त्याची उंची खूप वाढली होती आणि त्या एका गुणाने तो लोकप्रिय झाला. याला कारण तो त्याच्या ठिकाणी दानी, तो दानी होता. त्या महाभारताच्या काळात शूर तर अनेक होते, पण दानशूर फक्त आणि फक्त कर्णच होता. वीर तर अनेक होते होते दानवीर हे विशेषण कर्णालाच शोभून दिसतं. अर्जुन फक्त शूर, पण कर्ण हा दानशूर होता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.